हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? हो, बरे असणार. तर आज आम्ही 3-4 दिवसातून ब्लॉग काढतोय. तर काही टॉपिकच भेटत नाही, काय ब्लॉग काढायचा रोजच्या रोज. पण आज आम्ही टॉपिक शोधला आहे, तर आज आम्ही ब्लॉग बनवणार आहे. तुम्ही ब्लॉग पुढे कंटिन्यू करा. ते पण तिथे नमस्ते कर, पहिले नमस्ते कर सर्वांना. नमस्ते. हो जायचे आपल्याला, हो जायचे जायचे, फिरायला जायचे. तर ब्लॉग कंटिन्यू करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटू पुढे. बाय कर मग, bye bye. Traffic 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 traffic. Vihan chi. तर फ्रेंड्स, आज आम्ही आलेलो आहोत सोनाराच्या दुकानामध्ये. मला खूप दिवसांपासून विहानसाठी बाल्या करायच्या होत्या, पण वेळ पण मिळत नव्हता आणि बजेट पण थोडं वरखाली वरखाली होत होता. तर त्याच्यामुळे आज फायनली मी ठरवलं की काही होऊन देत, पण मी विहानला बाल्या करणार आहे. तर आम्ही ते सोन्याच्या दुकानात आलो, तर आम्ही भरपूर अशी व्हरायटी बघितली, पण त्यामधली एक व्हरायटी मला आवडली, तर मी त्याला ती बाली घेतली. त्याच्यानंतर आम्ही गेलो माझ्या आईकडे. तर माझ्या आईच्या घरासमोर एक मस्त मोठं मैदान आहे, तिकडे विहान असा सुटला की बास कधी. त्याने त्या मैदानामध्ये सर्व खेळ खेळले. बॅट बॉल खेळला तो, पकडापकडी खेळला, भरपूर भरपूर, म्हणजे त्याला एवढा आनंद झाला. आणि भरपूर मुलं पण होते, त्यांनी एवढे मुलं एकसाथ कधी बघितले पण नव्हते, त्याच्यामुळे त्याला खूप आनंद झाला आणि तो खूप मस्त खेळला, एकदम मनसोक्त. विहान आज खूप खुश होता आणि त्याला असं खुश खेळताना बघून मनाला खूप बरं वाटलं. तो 1.5 वर्ष, म्हणजे 1.5 वर्षानंतर तो पहिल्यांदा त्यांनी हे सगळे खेळ बघितलेत. पहिल्यांदा त्यांनी एवढे मुलं एकसोबत बघितलेत. त्याच्यानंतर विहान इथे भोवरा खेळतोय. <laughs> काय असतं काय माहीत नाही, पण तो खेळत होता. तर आता असंच ठरवलं की त्याला नवनवीन खेळांची ओळख करून द्यायची. नंतर विहानचं खेळून झाल्यावर आम्ही पुन्हा घरी जायला निघालो. हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही फायनली आलो आहे घरी आता आणि हा व्हिडिओ आम्ही आता इथे संपवतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये next time. Bye view, bye कर, बाय. आणि व्ह्यूच्या बाला कशा वाटतात नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका. बाय.